नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे सोलार कृषी पंप ही जी योजना आहे, हे कुसुम सोलार PM Kusum solar योजनेचं जे हे सोलार पॅनल आहे आणि ढगाळ वातावरण असताना हे पाणी प्रेशर किती मारतं, ही मोटार आहे ते 7.5 HPचे आहे आणि हे शक्ती कंपनीचं वेंडर आहे आणि शक्ती कंपनीचं हे मोटार आहे, तर ती 7.5 HPचे जे मोटार आहे ते पाणी किती मारतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग थेट आपण मोटर चालू करून जे पाणी प्रेशर आहे ते किती मारते ते पाहूया. ठीक आहे, तर मोटर चालू करूया. तर मोटर चालू झालेली, हे चारच्या प्रेशरवर आहे ना? हां. तर मोटर चालू झालेली आणि मोटर चालू झाल्यावर आपलं आता थोड्याच वेळात मोटरने पाणी बाहेर येईल, ते प्रेशर किती मारतं आहे ते पण आपण पाहूया. आणि ढगाळ वातावरण पण दाखवतो मी तुम्हाला की किती आहे. आणि सध्या सोलर पॅनल वरती सध्या धूळ आहे का, काय प्रेशरवरमध्ये फरक पडते का ते पण आपण पाहणार आहोत. त्या अगोदर पाणी प्रेशर येत आहे. चला तर आपण थेट विहिरीकडे जाऊया.
मारलं की.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता सध्या ढगाळ वातावरण आहे आणि 7.5 HPची मोटार आहे आणि पाण्याच्या प्रेशरमध्ये अजून तर काही फरक पडलेला नाही. आणि तुम्हाला वाटतं काही प्रेशरमध्ये फरक पडलाय?
नाही नाही, कोणचं नाही.
कारण आज सकाळपासून या वातावरणामुळं ढगाळ वातावरण होतं, त्यामध्ये सुद्धा हे सोलर इतक्या प्रेशरनं पाणी मारतंय आणि सध्या लाईट पण नाही आहे, त्यामुळे
थोडं असं की.
तर पाहू शकता की सोलरच्या पाण्यामध्ये काही फरक पडलेला नाही आणि प्रेशरमध्ये पण काही नाही. आता विहीर तर तुडून भरलेली आणि सोलारमध्ये तुम्ही तर शेतकरी बांधून पाहू शकता शक्ती कंपनीचं हे सोलार आहे आणि PM Kusum योजनेअंतर्गत हे सोलार पंप भेटलेला आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही प्रेशरमध्ये तर काही फरक पडलेला नाही. तर ढगाळ वातावरण असो किंवा काही असो, प्रेशरमध्ये काहीही बदल झालेला नाही. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की ढगाळ वातावरण असताना पाण्याच्या प्रेशरमध्ये काही फरक जाणवतो का? तर एक स्पष्ट झालं की ढगाळ वातावरण असताना पाण्यामध्ये कुठलाही प्रेशरमध्ये बदल होत नाही. शेतकरी बांधवांनो, आपण पाहिलं की ही जी सोलारची 7 HPची जी मोटार आहे ते पाणी किती मारते. तर तुम्ही बिनधास्तपणे सोलार घेऊ शकता, कारण पाऊस असो, ऊन वारा असो किंवा ढगाळ वातावरण असो, त्यामध्ये सोलारला कुठलाही फरक पडत नाही. आजच्या डेटमध्ये आज रविवार आहे, आज 12 तारीख आहे आणि 12 तारखेला तुम्ही जे वातावरण ते होतं ते तुम्ही पाहिलं की ढगाळ वातावरण होतं सकाळपासून. आता एक 11 वाजता आहेत, 10:30पर्यंत हे ढगाळ वातावरण होतं. ढगाळ वातावरणामध्ये पण या सोलारला कुठलाही फरक पडलेला नाही प्रेशरमध्ये. आणि ही एक खासियत आहे सोलरची की ढगाळ वातावरण असो किंवा ढग झाकलेले असतील, याच्यावर ऊन पडो वा ना पडो, या वातावरणामुळं या जे सोलार आहे त्याच्यामध्ये कुठलाही फरक पडलेला नाही. खूप छान आहे. आणि जे क्वालिटी आहे ती ही एक कंपनी आहे जे शक्ती नावाचं जे सोलार पॅनल आहे ते खूप मस्त आहे आणि हे जे PM Kusum योजनेअंतर्गत हे सोलार भेटलेलं आहे त्या सोलारचं तुम्ही पाहू शकता. आपण ते रिव्ह्यू बघितला की सोलार कंपनीचं प्रेशर, पाण्याचं प्रेशर कसं आहे, क्वालिटी कशी आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एक आज बनवणार आहोत की ह्याची क्वालिटी कशी आहे, सोलार पंपाचं स्ट्रक्चर कसं असतं त्याचा पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आता आपण शेतकऱ्याशी भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि सोलार पंप आहे ते पाणी किती मारतं दिवसा, जे ढगाळ वातावरण असताना सुद्धा किती फरक पडतो ते आपण पाहिलं. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.